Preview, preview.
नागोठण्यात शांतता समितीची बैठक. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांचे आवाहन. नागोठणे रोशन पत्की. आगामी काळातील बकरी ईद सण उत्सवानिमित्त पंचवीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजता शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे आवाहन नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांनी केले. नागोठणे पोलीस स्टेशन येथे पार पडलेल्या शांतता समितीच्या बैठकीला सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव, बळी पुटेवाड, पत्रकार पोलीस पाटील, मौलाना, मस्जिद कमिटी, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह गावातील प्रतिष्ठित मंडळी अशफाक पानसरे, शाजेब उर्फ बाबा मुल्ला, आसिफ मुल्ला, अबू पानसरे, वैशाली गायकर, चैत्राली झोलगे, आदिती ठाकूर, दिलीप हंबीर, आफताब मुजावर, सलीम अत्तार, पंकज कोकाटे, सुभाष कदम उपस्थित होते. आगामी येणाऱ्या सणात कोणीही सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, विधान व्हायरल करू नये, कोणतीही अफवा पसरवू नये. आपणच पोलिसांचे कान, नाक व डोळे आहात, अशी सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी दिली. तसेच पावसाळा सुरू होणार असल्याने येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीची माहिती तातडीने पोलिसांना द्या व संकटात सापडलेल्या मुक्या प्राण्यांची मदत करा, असेही आवाहन त्यांच्याकडून करण्यात आले. शांतताप्रिय नागोठणे हे आपले भूषण आहे, ते नाव आपल्याला तसेच ठेवायचे आहे. जातीय सलोखा ठेवून सण साजरे करावेत, तसेच गावात येणाऱ्या सर्व भाडेकरांचे व्हेरिफिकेशन करून घ्यावे, असेही आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांच्याकडून करण्यात आले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.